नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. Manoj Jarange यांच्या आंदोलनाची एसआयटी चौकशी होणार असल्याची घोषणा विधिमंडळात करण्यात आली. विधिमंडळातील चर्चित आमदार राजेश टोपे यांच्या साखर कारखान्याचा उल्लेख झालाय. या कारखान्यातच मराठा आंदोलनाचं प्लॅनिंग झालंय, असाही आरोप करण्यात येतोय. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी हे गाव. या गावाची लोकसंख्या सुमारे 3500 आहे. तरीही या गावात इतकं मोठं आंदोलन कसं झालं याचं सर्वांनाच आश्चर्य वाटत होतं. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक अंतरवाली सराटीत येत होते. त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था होत होती. त्याचीही कारणं आता पुढे येऊ लागली आहेत. स्वतः राजेश टोपे यांनीच सांगितलंय की जर माझ्या भागापासून 5-7 किलोमीटरवर आंदोलन होत आहे, मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी आहे, तर एक माणुसकी नावाचा धर्म आहे की नाही? कोणी तहानलेला असेल तर त्याला पाणी पाजणं किंवा भुकेला असेल तर एखादा स्टॉल ठेवावा, या गोष्टी आपण माणुसकीच्या नात्याने करत असतो, असं त्यांनी म्हटलंय. टोपे म्हणत असतील तरीही आंदोलनाचं प्लॅनिंग राजेश टोपेंच्या कारखान्यातच झालंय, असं बारसकर महाराजांनी सांगितलंय. हा मुद्दा सुद्धा भाजप आमदार प्रवीण दरेकरांनी सभागृहात उपस्थित केला. जरांगेंच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांच्याविषयी अनेक गोष्टी महाराष्ट्रातील जनतेसमोर आल्या आहेत. त्यांच्यासोबत काम करणाऱ्या बारसकर महाराजांनीही अनेक गोष्टी खुल्या केल्यात. अंतरवाली सराटीत झालेल्या घटनेचं प्लॅनिंग राजेश टोपेंच्या कारखान्यात झाल्याचं बारसकर महाराजांनी सांगितलं. या राज्यामध्ये जर कायदा सुव्यवस्था धोक्यात आणण्याचा प्रयत्न होत असेल तर कोणीही असो, त्याचे प्लॅनिंग करणाऱ्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी त्यांनी केली. शरद पवारांनी या आंदोलनासाठी पैसा पुरवल्याचा आरोपही दरेकर यांनी केला. ते म्हणाले की महाराष्ट्रात जरांगेंच्या मोठमोठ्या सभा झाल्या, जेसीबीने फुलांची उधळण करण्यात आली. जरांगेंनी सांगितलं की मी समाजाकडून एकही रुपया घेणार नाही. मग या सभांचे, जेसीबींचे आणि ट्रॅक्टरचे लाखो रुपये कुठून आले? या सगळ्या आर्थिक व्यवहारांची ईडी मार्फत चौकशी व्हायला हवी. जरांगेंना कुणी पैसे दिले, त्यांना कुठून फोन आले, याची चौकशी झाली पाहिजे. मनोज जरांगे कोणालाही विश्वासात घेत नव्हते. फक्त त्यांना एक फोन येत होता, त्यांनाच ते विश्वासात घ्यायचे आणि तो फोन शरद पवारांचाच होता. शरद पवार जरांगेंना फोन करत होते. आंदोलनाचा सगळा खर्च पवारांनीच केलाय, असं संगीता वानखेडे यांनी जरांगेंवर आरोप करताना सांगितलंय. अशी माहितीही प्रवीण दरेकरांनी सभागृहात दिली आहे.